उरमोडी पंचक्रोशी शिक्षण संस्थेचे रंगराव देशमुख माध्यमिक विद्यालय अंबवडे बुद्रुक शैक्षणिक वर्ष त्र्याण्णव चौऱ्याण्णव या बॅचचा तब्बल तीस वर्षानंतर माजी विद्यार्थी स्नेह मेळावा व शिक्षक कृतज्ञता सोहळा अत्यंत उत्साहात संपन्न झालेला आहे. मला सूर्यकांतने फोन केला आणि मला निमंत्रित केलं, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. एकोणीसशे त्र्याण्णव साली प्रत्येकाला परिस्थिती नसताना देखील शिकण्याची तळमळ होती आणि त्यावेळी तुम्ही सर्वजण अडीअडचणीतून शिक्षण घेतलं व बरेच जण मोठमोठ्या पदावर विराजमान झालात. तब्बल तीस वर्षानंतर एकत्र येणं आणि भेटणं तसंच एकमेकांचे आचार विचार व सुखदुःखामध्ये सहभागी होऊन मनमोकळी करणं याचा मला आनंद आहे. आपण आनंदी आणि सुखी आहोत, आर्थिकपेक्षा मानसिक सुखी आहोत, तोच आनंद तुम्ही जपलेला आहे. तसंच शाळेच्या विकासाबाबत देखील आपण सर्वांनी विचार करावा. माझ्याकडून तुम्हाला शिकवत असताना काही चुका किंवा शिक्षा झाली असेल तर आपण मोठ्या मनाने आज मला माफ करावे, असे प्रतिपादन माजी मुख्याध्यापक प्रकाश जाधव सर यांनी यावेळी केलं आहे. उरमोडी पंचक्रोशी शिक्षण संस्थेचे रंगराव देशमुख माध्यमिक विद्यालय अंबवडे बुद्रुक या ठिकाणी माजी विद्यार्थी स्नेह मेळावा व शिक्षक कृतज्ञता सोहळा सन एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव या वर्षीचा स्नेह मेळावा प्रसंगी ते बोलत होते. यावेळी माजी मुख्याध्यापक छाया जाधव, मुख्याध्यापक R Y Jadhav, Vasant Babar Bhandare sir, Bharat Jadhav, Ramesh Gangawane, Bhanudas Kale, Maruti Lohar आदी शिक्षक कर्मचारी व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित होते. मुलांनी मुलींसाठी भाऊबीज म्हणून सर्व मुलींना साडी भेट दिली. तसेच जेवणाचा आस्वाद सर्वांनी एकत्र घेतला.
कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचितले त्यांच्या गाणे.
H A N J J
नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे, कसे वागणे हे कळ्यांचे फुलांची कधी वाढले हे दुरावे, कळे नाजुरे बाग आता सुनी सुनी सारी का कळे नाशी.
D J Saura D J Saura.
हरवली पाखरे हरवली पाखरे हरवली हरवली पाखरे.
गेल्या आठवड्यामध्ये सूर्यकांतनं मला फोन केला की असं असं आहे, अठ्ठावीस तारखेला चौऱ्याण्णव सालची जी बॅच आहे दहावीची, ते आम्ही सगळे एकत्र येतोय. मी त्याला उलट प्रश्न केला, तू चौऱ्याण्णवला होतास? म्हणजे खूप वर्ष झाली. त्यावेळेला आपला परिवार फार छोटा होता. पहिली बॅच नव्वदची, आपल्या नव्वदला आठवी सुरू झाली, एक्क्याण्णवला तुम्ही आला शाळेत, नाही का? आणि आपलं ते विश्व ते तेवढाच परिसर मराठी शाळेचा, आणि शिक्षकी मला वाटते त्यावेळेला तुम्ही आला त्यावेळेला तीन झाले असतील. आणि बोराटे सर तुम्हाला होते का? म्हणजे नव्वदला ज्यावेळेला आम्ही सुरुवात केली त्यावेळेला विद्यार्थी बोराटे सर, मी आणि माने सर. पुन्हा एक्क्याण्णवला मला वाटतं इंग्रजीला या पवार सर आले.
पवार पवार.
एक्क्याण्णवला आले का बा नंतर आले, मला वाटतं मीच घेत होतो इंग्रजी वगैरे तुमचं, इंग्रजी, हिंदी, मराठी बऱ्यापैकी.
तुम्हीच घ्या. ब्याण्णवला आले. ब्याण्णवला आहे.
त्यामुळं बऱ्यापैकी सायन्स आणि गणित सोडलं तर बाकीचे विषय माझ्या हातामधनं गेलेत. पहिली बॅचला एकूण एक्केचाळीस विद्यार्थी होते आणि दुसऱ्या बॅचला मला वाटतं पंचेचाळीस. काय आज इथं बेंचवर बसल्यानंतर तुम्हाला वाटलं असेल आम्हाला काय म्हणणार त्यावेळेला. त्यावेळेला पैसे जरी नसले तरी आपुलकी आणि ही तळमळ होती. त्या तळमळीपोटी तुम्हाला बऱ्यापैकी कधी कधी प्रसाद मिळायचा. मला वाटतं मी पहाटे तुम्हाला रात्र अभ्यासिकेला चहाही करून पाय पाजायचो, मीच करायचो. निकाल लागली पाहिजे चांगली. आणि तशी बॅच खरोखर पाहिलेली आहे. नव्वदला आम्ही सुरू केली, प्रस्ताव दिला, पण नव्वदला मान्यता आली नाही, मान्यता आली एक्क्याण्णवला, आणि आली ती आली ह्यांच्याच बॅचला आली. त्यामुळे ती नव्वदची जी आठवी होती ती नववी, तिला हेच नाही, मान्यता नाही. आणि ते इन्स्पेक्शनच्या वेळेला लक्षात आणून दिलं उपशिक्षण अधिकाऱ्यांनी, आणि लगेच प्रस्ताव पाठवला आणि दुसरी ऑर्डर काढली, इयत्ता इयत्ता नववी सहित आठवीच्या वर्गाला परवानगी बदलून घ्यावी लागेल, नाही तर तो नववीचा वर्ग अनधिकृतच झाला असता, त्याला दहावीला पुन्हा दुसऱ्या शाळेतनं बसवावा लागला असता. त्यामुळे तुम्ही पायवीला या. आणि चौऱ्याण्णवच्या ह्याच्या रिझल्टवर आपल्याला अनुदान चालू झालं पंच्याण्णववर.
म्हणजे पाच वर्षाची जी काही खडतर मेहनत होती आणि ती मेहनत तुम्ही मंडळी चांगला रिझल्ट दिला आणि निश्चितपणे आमचं थोडंसं जीवन सुकर व्हायला सुरुवात झाली. जे काही म्हणजे मिळाली ते मिळाली, एकदम डायरेक्ट पन्नास टक्के ग्रांट मिळाली. म्हणजे त्यावेळेला चार टप्पे असायचे, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, शंभर. तर अशा पद्धतीनं तुम्ही मंडळी खरोखरच गुणी आहात. म्हणजे तीस वर्षानंतर येणं, भेटणं आणि एकत्रित येणं फार अवघड असतं. कारण प्र-, सगळं तुम्ही ज्या आपापल्या संसारात रमलेला असताय, कोण कुठं आहे, कोण कुठं आहे, आणि ते ब-, प्रत्येकाला जाऊन तुम्ही भेटणं शक्य नसते. पण इथं तुम्ही आल्यानंतर किमान बाबा कोण काय कसं आत्ता ह्या तीस वर्षानंतर कुठे आहे आणि एकमेकाची विचारपूस, ख्याली खुशाली, त्यातनं तुम्हाला आता संपर्क नंबरसुद्धा मिळणार आहे, एकमेकाचे मोबाईल नंबर तुम्हाला तुम्ही घेणारच. म्हणजे त्या पद्धतीनं तुम्ही इथून पुढं कॉन्टॅक्टमध्ये एकमेकाच्या राहू शकता, सुखदुःखाच्या म्हणजे आपण चर्चा करू शकता आणि मनमोकळं होऊ शकता. आज तुम्ही मंडळी ज्या स्टेजला आहात, म्हणजे आता पंचेचाळीस तुम्ही ओलांडले नाही का, म्हणजे बऱ्यापैकी प्रापंचिक आता तुम्ही आहात. तुमची मुलं, काय कायच्या मुलांची बी लग्न झालेले आहेत, म्हणजे नातवंड आता तुम्हाला आलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं आपण खरोखरच आनंदी आहोत, सुखी आहोत एवढं समजायचं. म्हणजे थोडंसं कोण कुठे कोण कुठं, आर्थिक म्हणजे सगळं काही असतं असं नाही, मानसिक समाधान, आपलं प्रापंचिक जी काही घडी आहे ती योग्य पद्धतीनं आपली मुलं योग्य मार्गानं मोठी करण्यामध्ये जो आनंद आहे तो फार महत्त्वाचा आहे. आणि तो आनंद तुम्ही सगळे घेताय हे पाहून आम्ही खरोखरच समाधानी आहोत. त्यावेळेला मला वाटतंय तुम्हाला दहावीला कदाचित बेंचेस बसायला मिळाले असतील, कदाचित दहावीला मिळाले. मला वाटतं त्याच वेळेला बेंचेस मी जाताना बघून आलो, त्या मला वाटते पंधरा वीस बेंचेस असणार. आणि म्हणजे तिथून जी सुरुवात झाली आपल्या म्हणजे शाळेचा विकास होण्याची, सर्वसाधारण शहाण्णवला आपण ह्या इमारतीला सुरुवात केली, सत्त्याण्णवला पूर्ण झाल्यानंतर इथं शाळा आणली, पण तोपर्यंत तुम्ही दहावी पास होऊन गेलेला होता. तर तुम्हा सर्वांचं हे प्रेम पाहून आनंद वाटला. थोडंसं त्यावेळच्या परिस्थितीनुसार तुम्ही घडत गेला. तसं मला वाटतं मी त्यावेळेला फार कडकपणा करायचो. माझ्या माझ्या पहिल्या बॅचच्या विद्यार्थ्यांना तर त्याने असाच कुठला तरी आगाऊपणा केला आणि ती तक्रार आली माझ्याकडे. भरत भरत आणि मला वाटतं हनुमाप्पाचा चिरंजीव मधुकर आणि आणखीन एक कोणतरी होता.
तमाशा
खूप मारलं, काठीनं मारलं. पण ते पुढच्या म्हणजे विद्यार्थ्यांच्या लक्षात आलं. आपण तुमच्या बॅचचा निकाल किती लागला होता रे?
तमाशाला गेला तमाशाला गेला.
काय आठवत आहे का?
गंभीर झाले की बसलाय सगळ्या, तर आपण चर्चा करत करत बोलूया ना आपण. खरं एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवची बॅच, मी तुम्हाला शिकवायला जरी नव्हतो तरी मी पहिल्यापासून तुमच्या संपर्कात असतो की नाही. आज आपला स्नेह मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या उरमोडी पंचक्रोशी शिक्षण संस्थेचे सचिव आणि माजी मुख्याध्यापक आणि तुम्हा सर्वांचे, म्हणजे मी कधी कधी विचारायचो ना सरांचं नाव काय मुलांना, ते म्हणायचे एच एम सर, म्हणजे त्यांचं पी एस जाधव सर हे नावच मुलांना माहीत नाही, एच एम सर म्हणून त्यांची ओळख सगळ्या मुलांच्यामध्ये आहे. आणि एक वेगळा ठसा बाबांचा विद्यार्थ्यांच्या मनावरती आजपर्यंत आहे. आज तुम्ही जवळजवळ तीस वर्षानंतर एकत्र येत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्त तुम्ही खरं सगळ्यांनाच निमंत्रित केलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. बाबांच्या खांद्याला खांदा लावून शैक्षणिक क्षेत्रामध्ये अतिशय उत्तुंग असं काम केलं ते म्हणजे मॅडमनी. कारण तसं पाहायला गेलं तर पहा त्या काळी म्हणजे त्यांचं पाटणगाव बरोबर ना, म्हणजे पाटणच्या तिकडेही बाजूला गाव आहे आणि त्या काळामध्ये कराडसारख्या शहरामध्ये येऊन शिक्षण घ्यायचं, ग्रॅज्युएशन करायचं, एम ए त्यांनी परत केलं, हे शिक्षण घेणं, कारण त्यांच्या वडिलां वडील स्वातंत्र्य सेनानी होते आणि त्यामुळेच ते शक्य झालं. कारण इतर मुलींना तुमच्याबरोबर काही शिक्षण त्यावेळेला मिळालं नसेल. वासंतीनं मग सांगितलं सातवीचं शिक्षण झालं की आपलं मशीन क्लास अमुक तमुक आपले शुभविवाह, चला जाऊ द्या संसारला गाडे झोपायचं. परंतु मॅडमनी आणि सरांनी त्या काळचा जर आपण म्हणजे परिस्थिती जर पाहिली तर नव्वद साली शाळा सुरू करत असताना खूप परिस्थिती म्हणजे सगळ्यांची अतिशय डेंजर होती. अशा परिस्थितीमध्ये चालू नोकरी सोडून मुंबईमध्ये एस एन डी टी सारख्या एखाद्या नामांकित असणाऱ्या संस्थेमध्ये शाळेमध्ये नोकरी असताना आणि त्याचबरोबर बी एस टीमध्ये सुद्धा त्यांनी कंडक्टरची नोकरी केली. हे सगळं सोडून निव्वळ माझ्या शाळेत, माझ्या गावामध्ये मुलींना शिक्षण मिळत नाही ह्या प्रेरणेनं आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय वसंतराव देशमुख साहेब, खरंच आज ते आपल्यात जरी नसले तरी तुम्ही आपण सर्वांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ह्या बाबाने तिथली नोकरी सोडून आपल्या इथं हे छोटंसं रोपटं नव्वद साली लावलं आणि त्यांना मॅडमनी खूप अतिशय चांगली साथ दिली. आता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते माझे सहकारी आदरणीय बाबर सर, त्याचबरोबर Budhawale sir, M S Jadhav sir. खरं तुमच्या वेळची परिस्थिती आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये शाळेच्या खूप फरक आहे. म्हणजे तुम्ही ज्या परिस्थितीमध्ये शाळा शिकला ते ज्ञान तुम्हाला त्यावेळच्या असणाऱ्या गुरुजनांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने दिलं आहे. आता इलेक्ट्रिकचा जमाना आहे, त्यामुळे मुलांना तुम्ही शाळा आता बघितल्यानंतर आत येताना तुमच्या लक्षात आलं शाळेमध्ये किती प्रचंड बदल झाला आहे. मुलांना आता डिजिटल क्लासरूम झाले, बरोबर ना, ऑनलाईन शिक्षणाचं झालेलं आहे. तुम्हाला खरं सगळेच मुलांना मी नावानं ओळखतो. म्हणजे वासंतीनं मला जेव्हा सांगितलं की आम्ही असं असं त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या बॅचचं मेळावा घेणार आहे, तर मी सूचना म्हणजे सूचित केलं होतं की एक दोन मागच्या पुढची आणखी बॅच घ्या. का तर जर एक दोन घेतले तर आणखी तुमच्या सगळ्यांची संपर्क होईल. परंतु त्यांचं काय ठरलं असेल आता याच्यामध्ये तुमचा बंधू बापू आहे, त्याचबरोबर विजय आहे, रघुनाथ आहे, किंवा ह्या सगळ्यांनी ठरलं असेल कारण आपल्याच बॅचचा घेऊ. हा तुम्हाला छोटासा जरी कार्यक्रम वाटला तरी हा अत्यंत जवळचा हृदय स्पर्श आहे. म्हणजे तुम्ही तीस वर्षानंतर एकत्र येत आहे, ही बारीक गोष्ट नाही. तीस वर्षानंतर आपण एकत्र येणं, तीस वर्षानंतर आपल्या गुरुजनांना भेटणं, तीस वर्षानंतर आपल्याबरोबर असलेल्या आपल्या मित्रांच्या बरोबर आपल्या वर्गामध्ये असणाऱ्या मुलींना आपण भेटणं आणि एकमेकाला विशेष शेअर करणं, ही काही बारीक गोष्ट नाही, बरोबर ना. वासंतीची चार पाच दिवस झालं तयारी चालली आहे की मला आता सूत्रसंचालन करायचे आहे, काय काय केलं पाहिजे सांगा, काय काय बोललं पाहिजे सांगा. म्हणलं आपलं आपण ठरवायचं, मी काय तुला सांगणार नाही. परंतु तिने अतिशय चांगलं सूत्रसंचालन केलं. कसं असते, कार्यक्रमाचा आत्मा हा सूत्रसंचालन असते आणि एकदा तुमच्याकडे जबाबदारी दिली की शंभर टक्के आपण पार पाडत असतो. मला वाटतं अशाकडं प्रास्ताविक दिलं होतं, मनीषाकडे दिलं होतं, पण मनीषा का प्रास्ताविक बदललं, पण प्रथमकडे जबाबदारी अचानक दिली, पण अतिशय चांगली पार पाडली, बरोबर ना. कारण मनीषा त्यावेळेला बाबा अशी परिस्थिती होती की मनीषा सातवी पास झाली आणि तिला घरीच ठेवलं, म्हटली कुठे एकटी जाणार तू तिकडं. मग नंतर वासंती सातवी पास झाल्यानंतर आता जोडीला कोणतरी आहे म्हणून मग मनीषाला घरच्यांनी शाळेत पाठवलं. आणि त्यावेळची परिस्थिती अशी होती की चालतच यायचं जायचं, बरोबर ना. आणि मस्करवाडीच्या सगळ्या ग्रामस्थांना आणि आमच्या सगळ्या पाहुण्यांना सतीश पुढे गेला एवढा धन्यवाद दिला पाहिजे, कारण आंबोडे हायस्कूलमध्ये मस्करवाडीची सगळीच पोरं इकडे शिकायला आली, बरोबर ना? आणि आता थोडा आपण गॅप पडलाय, तो आता भरून काढायचा आहे. हां, ह्या गेल्या वर्षी जरा थोडा ते लक्ष आपल्याला द्यायला लागेल कल्याण. काय मस्करवाडीतली सगळीच मंडळी मुलांनी आंबोडे शाळेमध्ये योगदान खूप चांगलं दिलेलं आहे. आज आप्पासारखा आमचा एक मेवना बदलापूरसारख्या मोठ्या शहरामध्ये जाऊन तिथं कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक झाला. त्याने एक आता पतसंस्था काढली, त्याचा मॉल बघितला तुम्ही? आपण गेलो होतो, खूप मोठा त्यानं तिथं बस व्यवसायामध्ये बसवला आहे. कल्याण एक चांगला आचार्य आहे बरं का, म्हणजे त्याचं मसाल्याचं नुसतं दुकान नाही, हे नाही, अशोक पेंटर म्हणून चांगलं काम केले. विजूच्या बाबतीत खरं मला कुठं कधी बोलायचं संधीच मिळाली नाही. विजू माझा भाऊ बी आहे आणि भाचा बी आहे आणि मुलगा बी आहे, म्हणजे सगळ्या भूमिकेत मी आहे. तो म्हणजे त्याच्या आईवडिलांनी त्याला जन्म दिला असला तरी सगळं त्याचं कर्म केलं. बाबांनी विचारलं गाव तुझं कुठलं, आंबोड्यामध्येच त्याचा सगळा म्हणजे लहानाचा मोठा तो झाला. आणि
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.